Hi, welcome back to HelloSayali.
Hi, Hello सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तर रोज आम्ही पर्सेसचे आणि साड्यांचे व्हिडिओ तुम्ही बघताच, पण आज आम्ही आम्हाला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, मेसेज येत होत्या, dishwasherचा व्हिडिओ बनवा. तर आम्ही आज फायनली तुमच्यासाठी dishwasherचा व्हिडिओ बनवणार आहोत.
यस, आता आईलाने तर बरंच काय तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे आम्ही dishwasherचा व्हिडिओ आता बनवतो आहोत.
आपल्याला इंस्टाग्रामवरती खूप जणांनी मेसेजेस केले होते की एकदा dishwasher दाखवा कशी आहे, कारण खूप जणींना इंटरेस्ट आहे घेण्यामध्ये. तर ते साड्यांच्या आणि पर्सेसच्या व्हिडिओच्या नादात हा dishwasherचा व्हिडिओ राहूनच गेला. तर मग आज आम्ही ठरवलं की आज आपण फायनली हा व्हिडिओ बनवूया स्पेशल तुमच्यासाठी.
यस, तर आम्ही आम्हाला प्रश्न विचारतात की dishwasherमध्ये कुठली कुठली भांडी चालतात, काचेची भांडी चालतात का, ती फुटतात का? तर यस, हे सगळे मी तुम्हाला दाखवणारच आहोत dishwasherमध्ये कुठली कुठली भांडी लावली जातात आणि कुठले कुठले कप्पे आहेत, ती कशी लावली जाते, dishwasherमध्ये काय काय यूज केलं जातं, ते तुम्हाला आज सगळे डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चलो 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 चलो,
चलो चलो आता dishwasher दाखवा. आता आम्ही जातो.
dishwasherला चिटको.
तर ही आहे आपली dishwasher हॅफले कंपनीची. आम्ही ही dishwasher घेण्या अगोदर खूप रिसर्च केलेलं, आम्ही म्हणजे माझ्या मिस्टरांनी स्पेशली, त्यांनी खूप रिसर्च केलेलं, खूप साऱ्या कंपनीज बघितलेल्या. तर त्याच्यापैकी त्यांना ही मशीन, ही dishwasher चांगली वाटली, कारण ह्याचे ह्याची प्राइस तर बाकीच्या dishwasherपेक्षा कमी होतीच, पण ह्याचे रिव्ह्यूसुद्धा चांगले होते. रिव्ह्यू चांगले असल्यामुळे आम्ही पण विचार केला की घेऊयात. हॅफले हे कंपनीचं नावसुद्धा आमच्यासाठी नवीनच होतं, कधी ऐकलं सुद्धा नव्हतं आम्ही हे नाव. पण रिसर्च केल्यानंतर आम्हाला कळालं की होम अप्लायन्सेसमध्ये स्पेशली त्यातल्या त्या dishwasherमध्ये ही कंपनी खूप चांगली आहे, ह्याचे रिव्ह्यूज खूप चांगले आहेत. आणि आम्हाला ही dishwasher फक्त तेवीस हजार रुपयांमध्ये मिळाली आहे. मागच्या वर्षी दिवाळीला आम्ही घेतलेली, दिवाळीची ऑफर पण होती तेव्हा, तर तेव्हा आम्हाला इतक्या कमी प्राईजमध्ये ही dishwasher मिळाली आहे. ॲज कम्पेअर टू he dishwasher बाकीच्या कंपनीच्या dishwashersची प्राईज होती तीस पस्तीस हजार रुपये आणि ह्याची सगळ्यात कमी प्राईज होती. तर थोडा डाऊटसुद्धा होता की प्राईज कमी आहे, चांगली असेल ना, तर आम्ही रिस्क घेतली आणि खरंच ही dishwasher खूप चांगली आहे. पूर्ण एक वर्ष आम्ही ही वापरून बघितली आहे, त्याच्यानंतरच आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत, कारण तुम्हाला सुद्धा खरा रिव्ह्यू देता यावा, असंच वरच्यावर नाही सांगता यावं, म्हणजे वापरल्यानंतर कळतं ना की कशी आहे काय. तर आता तुम्हाला पण समजेलच सांगितल्यानंतर कशी आहे dishwasher, आणि खरंच खूप हेल्पफुल आहे. तुमच्या सुद्धा मनात प्रश्न असेलच की dishwasher नक्की युजफुल आहे का, किती खर्च येतो, लाईट बिल किती येतं, आफ्टर सेल सर्व्हिस कशी आहे आणि या dishwasherला काय काय रिक्वायरमेंट आहेत, तर त्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये. चला आता आपण dishwasher बघूया कशी आहे. ओपन करते मी.
तर ही अशी आहे आपली dishwasher. या dishwasherचा मॉडेल नंबर आहे हॅफले ॲक्वा ट्वेल्व एस आणि ही मशीन आपण फ्लिपकार्टवरून घेतली आहे. हे दोन ट्रे आहेत मशीनमध्ये. आपली आहे ट्वेल्व प्लेस dishwasher, कारण आमच्या फॅमिलीमध्ये पाच ते सहा मेंबर्स आहेत, फॅमिली मेंबर्स, आणि त्यांच्यासाठी ही सफिशियंट आहे. तेवढी भांडी याच्यात एकदम व्यवस्थित बसतात. पण ज्यांची फॅमिली छोटी आहे तर ते एट प्लेसची सुद्धा घेऊ शकतात dishwasher, थोडी छोटी असते ह्याच्यापेक्षा. आणि ज्यांची फॅमिली मोठी आहे तर ते थर्टीन फोर्टीन प्लेसची सुद्धा dishwasher घेऊ शकतात, ती ह्याच्यापेक्षा मोठी असते. आणि आपल्या dishwasherमध्ये हे दोन ट्रे आहेत, पण काही dishwasherमध्ये तीन ट्रे सुद्धा असतात. तर आता आपण आतून बघूयात कशी आहे ही dishwasher. हे आतून तुम्हाला दिसत असेल पूर्ण स्टेनलेस स्टीलची बॉडी आहे आतून, त्याच्यामुळे खराब होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. आता हा आहे वरचा ट्रे, ह्याच्यामध्ये इथे प्लेट्स राहतात, ग्लास, वाटी, चमचे वगैरे सगळं एकदम व्यवस्थित बसतं. आणि इथे हा आहे फॅन. ह्या फॅनला हे बघा इथे होल्स पण आहेत. तर ह्या फॅनचा यूज असा आहे की ह्याच्यातून गरम पाणी येतं एकदम प्रेशरने आणि भांडी एकदम छान क्लीन होतात. तेलकटपणा पण सगळा निघतो भांड्यांचा. हा आहे आपला खालचा ट्रे आणि आपल्याला हा एक एक्स्ट्रा कटलरीसाठी पण त्यांनी ट्रे दिलेला आहे. हा आम्ही कमी यूज करतो, रादर आम्ही यूजच करत नाही हा. तर हे आहे इथे मोठी ताटं बसतात, हे आपण असं ओपन सुद्धा करू शकतो. तो इथे मोठी ताटं, छोटी ताटं एकदम व्यवस्थित राहतात, पण आम्ही शक्यतो हे बंदच ठेवतो. बंद ठेवतो कारण इथे मग टोप वगैरे सगळं राहतात, टोप, कढई, आणि ते सगळी मोठी ताटं व्यवस्थित बसतात. जर तुमच्याकडे खूप जास्त भांडी असतील, पाहुणे आले असतील तर तुम्ही हे असं बंद करू शकता आणि सगळी मोठी मोठी भांडी इथे अशी लावू शकता. मी तुम्हाला थोड्या वेळाने भांडी तर लावून दाखवणारच आहे. इथे आतमध्ये सुद्धा फॅन आहे, हा आहे खालच्या ट्रेचा फॅन, त्याला सुद्धा होल्स आहेत, तिकडून प्रेशरने गरम पाणी येतं आणि भांडी छान क्लीन होतात. आता इथे हे दिसतंय ना, हे आहे फिल्टर, तुम्हाला मी काढून दाखवते. हा आहे फिल्टर, दिसत असेल तुम्हाला फिल्टर तसा क्लीनच आहे. आता फिल्टरचा यूज काय आहे, भांडी खरकटी असतात तर ते खरकटं सगळं ह्याच्यामध्ये जमा होतं आणि हे आपण नंतर क्लीन करू शकतो. आम्ही सगळं खरकटं काढूनच भांडी लावतो, म्हणून हा फिल्टर एकदम क्लीन आहे. हा जो वरचा ट्रे आहे तो आपण ऍडजस्ट करू शकतो. हा आपण जर खालची भांडी मोठी असतील तर तो ट्रे वरती घेऊ शकतो आणि नॉर्मल खालची भांडी असतील, इथे वरती मोठी भांडी ठेवायची असतील तर तो आपण खाली सुद्धा घेऊ शकतो. मी तुम्हाला दाखवते आता कसं घ्यायचं ते. हे बघा, हा ट्रे इथून काढला, ठीक आहे.
आता काय करायचंय, फक्त हा खालच्या इथे ही जी चाकं आहेत ना ह्याच्यात टाकायचंय. हे बघा, आता मी इथे तो लावलेला आहे, तो बस असा आतमध्ये ढकलायचा, झालं. तर अशी आहे ही आपली dishwasher. आपल्या या dishwasherला तीन गोष्टी लागतात. पहिली आहे सॉल्ट, दुसरी आहे रिन्स लिक्विड आणि तिसरी आहे dishwasher डिटर्जंट पावडर. आता त्याचे युजेस काय आहेत मी सांगते आणि ते कुठे टाकायचे आहेत ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. सॉल्ट जे आहे ते वॉटर हार्डनेस बॅलन्स करण्यासाठी यूज होतं, म्हणजे काही ठिकाणी हार्ड वॉटर असतं, स्पेशली गावच्या ठिकाणी वगैरे, तर तो हार्डनेस बॅलन्स करतं. आणि जर हार्डनेस जास्त असेल वॉटरमध्ये तर सॉल्टसुद्धा जास्त वापरलं जातं. सिटीमधल्या वॉटरमध्ये हार्डनेस थोडं कमी असतं म्हणून सॉल्ट पण थोडं कमी यूज होतं. दुसरं आहे रिन्स लिक्विड. आता रिन्स लिक्विडचा उपयोग काय, तर भांडी सुकवण्यासाठी आणि भांडींना छान चमक येण्यासाठी रिन्स लिक्विडचा उपयोग होतो. आणि तिसरी आहे आपली dishwasher डिटर्जंट पावडर, तर तिने भांडी एकदम क्लीन होतात. आता या तीनही गोष्टी रेग्युलर जे आपण यूज करतो सॉल्ट, ते सॉल्ट ह्याच्यामध्ये चालत नाही, dishwasherचं वेगळं असतं. डिटर्जंट पावडर सुद्धा आपली जी नॉर्मली आपण कपड्यांना यूज करतो ती dishwasherमध्ये चालत नाही, dishwasherची वेगळी डिटर्जंट पावडर असते. आणि रिन्स लिक्विड जे आपण भांडी घासण्यासाठी जे विमचं वगैरे लिक्विड यूज करतो ते नसतं, ते वेगळं लिक्विड असतं. तर dishwasherचे हे तीनही प्रोडक्ट्स वेगळे असतात आणि तेच घ्यावे लागतात आपल्याला. आणि हे तीनही प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन सहज मिळून जातील. आम्ही डिटर्जंट पावडर फॉर्च्यून, विम आणि फिनिश या तीनही कंपन्यांचे वापरून बघितले आहेत. हे बघा, हे आहे फॉर्च्यून फिनिशचे प्रोडक्ट्स. तर हे तीनही प्रोडक्ट ह्या दोन्हीही कंपन्यांचे खूप चांगले आहेत, प्राइसही त्यांची कमी आहे आणि वापरायला तर चांगलेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे दोन्हीही यूज करतो. आता हे आहे सॉल्ट. हे या मशीनमध्ये नक्की कुठे टाकायचे ते तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा, आपला हा जो खालचा ट्रे आहे तो असा ओपन करायचा, बाहेर काढायचा आणि इथे तुम्हाला दिसत असेल इथे इथे हे असं खोलायचं झाकण, इझिली निघतं आणि इथे टाकायचं हे सॉल्ट. ठीक आहे, आणि टाकल्यानंतर परत असं बंद करून घ्यायचं. हे आहे रिन्स लिक्विड. आता हे कुठे टाकायचे तर ते इथे टाकायचे. हे ओपन करायचं आणि याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, हे असं टाकायचं, झालं की परत बंद करायचं. आणि इथे आहे डिटर्जंट पावडरचा स्लॉट, तर इथे टाकायचे आहे डिटर्जंट पावडर आणि हे बंद करून घ्यायचं परत.
इथे भांडी लावायची आणि ह्याचं झाकण असं बंद करायचं. ठीक आहे. पण जर तुम्हाला या तीनही गोष्टी वापरायच्या नसतील तर आपल्याकडे अजून एक ऑप्शन आहे, फक्त एक टॅबलेट मिळते, ती आपण टाकू शकतो. इथे डिटर्जंट पावडर टाकली आहे, त्याच्याऐवजी फक्त ती इथे टॅबलेट टाकायची आणि त्याच्यामध्ये त्या तीनही गोष्टी इन्क्लूड असतात. त्याच्यामुळे जर ती टॅबलेट तुम्ही यूज केली तर सेपरेटली तुम्हाला detergent powder, salt, rinse liquid घ्यायची अजिबात गरज नाहीये. पण आपण जर कॉस्टचा विचार केला तर ती टॅबलेट थोडी महाग पडते. म्हणजे एक वॉशसाठी तुम्ही ती एक टॅबलेट यूज करू शकता आणि अप्रॉक्सिमेटली ती तुम्हाला वीस रुपयाला पडेल. पण जर तुम्हाला कॉस्ट कटिंग करायची असेल तर तुम्ही हे सॉल्ट, रिन्स लिक्विड आणि डिटर्जंट पावडर यूज करू शकता आणि ह्याची कॉस्ट तुम्हाला जाईल चार ते पाच रुपये पर वॉश. हे बघा, इकडे आहेत हे फंक्शन्स. आपल्याला मशीन चालू कशी करायची आहे तर इथून पॉवर ऑन करायची, त्याच्यानंतर इकडून पॉवर ऑन करायची, त्याच्यानंतर इथे जे फंक्शन्स आहेत ते यूज करू शकता तुम्ही. जर तुमच्या भांड्यांमध्ये कढई वगैरे जास्त असेल तर हे फंक्शन तुम्ही ऑन करू शकता. जर कपबशी वगैरे जास्त असतील तर हे फंक्शन ऑन करू शकता. हे आहे इको. इको म्हणजे दोन ते तीन तास लागतात मशीन होण्यासाठी. हे आहे ग्लासेस वगैरे, काचेचे ग्लासेस वगैरे असतात तर त्याच्यासाठी हे आहे. हे आहे नाईन्टी मिनिट्सचं फंक्शन, म्हणजे हे आहे क्विक वॉश आणि आम्ही शक्यतो इथेच भांडी वॉश करतो. हे सगळं आम्ही यूज करून झालंय तर आम्हाला हे खूप चांगलं वाटलं. ह्याच्यामध्ये भांडी एकदम छान क्लीन होतात. असे हे सगळे फंक्शन्स आहेत. इथे तुम्ही टायमर लावू शकता. तुम्हाला नऊ तासाने मशीन ऑन करायची आहे, सहा तासाने करायची आहे, तीन तासाने करायची आहे, तर ते हे आहेत फंक्शन्स. हे चाइल्ड लॉक आहे. जर तुमचं रिन्स लिक्विड संपलं असेल तर इथे ही लाईट ऑन होते आणि जर तुमचं सॉल्ट संपलं असेल तर ही खालची लाईट ऑन होते. तर असे आहेत हे सगळे फंक्शन्स. हा एल दिसतोय, हे बटन दिसतंय, हे टायमर सेट करण्यासाठी आहे. हा पी म्हणजे प्रोग्राम सिलेक्ट करण्यासाठी आहे इकडचे, आणि इथे आहे हाफ आवरसाठी. हे बघा, जर भांडी थोडी असतील तर एकाच ट्रेमध्ये तुम्ही ठेवून हे ऑन करू शकता. हे सगळे प्रोग्राम वगैरे तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला फक्त स्टार्ट बटन दाबायचे आणि मशीन ऑन होणार आहे. हे जे फंक्शन आहेत रिन्स लिक्विड आणि सॉल्ट, तर हे आपल्याला सारखे सारखे रोज रोज टाकायला लागत नाही. एकदा टाकलं की हे खूप दिवस चालतात. पण आपल्याला detergent, dishwasher detergent powder आहे ना, ती रोज टाकायला लागते. जसं वॉशिंग मशीनचं वॉटर इनलेट आउटलेट असतं तसंच या डिशवॉशरचं सुद्धा वॉटर इनलेट आउटलेट आहे. तर हे आहे इकडे इनलेट, इथे पाठी आहे आणि आउटलेट हे इथे आहे. या डिशवॉशरला एका वॉशला दहा ते बारा लिटर पाणी लागतं आणि लाईट बिलही जास्त येत नाही, एवढा काही फरक पडत नाही. नॉर्मली प्रत्येक कंपनीच्या डिशवॉशरला वॉश करण्यासाठी, भांडी वॉश करण्यासाठी दोन ते तीन तास लागतात. पण याही dishwasherला तेवढाच वेळ लागतो. जर आपण इकोवर फंक्शन सिलेक्ट केलं तर दोन ते तीन तास लागतात भांडी वॉश होण्यासाठी, पण आम्ही शक्यतो नाईन्टी मिनिट्सवर ठेवतो नेहमी. म्हणजे नाईन्टी मिनिट्समध्ये भांडी एकदम छान क्लीन होतात, जास्त वेळ लावायची सुद्धा गरज नाहीये. आम्ही रोज यूज करतो dishwasher. एका वेळेसची भांडी नाही लावत आम्ही, दुपारची आणि रात्रीची भांडी लावतो एका वेळेस, तर सगळी व्यवस्थित बसतात दोन टाइमची. चला तर ही अशी होती आपली dishwasherची माहिती. आता मी तुम्हाला भांडी लावून दाखवते कशी आम्ही रोज भांडी लावतो ते. हे बघा, हे असं खाली पण होतं आणि वरती पण होतं, तर आम्ही हे वरती ठेवतो असं. आणि हा जो कटलरीचा त्यांनी ट्रे दिला आहे हा आम्ही यूजच करत नाही, इथेच आम्ही सगळे स्पून वगैरे लावतो. हे असे एकदम व्यवस्थित बसतात. तर हे बघा, ही झाली आहेत भांडी लावून. आता ह्याच्यामध्ये बघा किती भांडी बसलीत वरच्या ट्रेमध्ये, एवढी सगळी छोटी ताटं, ग्लास, एवढी एवढ्या वाट्या, आणि ही काचेची ग्लास पण ठेवली आहे. काचेची भांडी पण ह्याच्यामध्ये चांगली निघतात, फुटत वगैरे अजिबात नाही. हे बघा, हे आहे तांब्याचं ग्लास, आतून बघा कसं आहे. आता हे पण मी लावते, इथे लावते, म्हणजे वॉश झाल्यानंतर तुम्हाला फरक कळेलच. हा झाला वरचा ट्रे. हे बघा, आता ही भांडी कशी लावली आहेत. हा फॅन फिरवला ना तर इथे कुठेही टच नाही झाला पाहिजे, अशी लावली आहेत. हा झाला वरचा ट्रे. आता हा आहे खालचा ट्रे. खालच्या ट्रेमध्ये सगळी मोठी ताटं, कढई आणि हे एवढी मोठी मोठी भांडी बसली आहेत. तुम्ही बघितलं असेल मी भांडी सगळी पालथी लावली आहेत, कारण फॅन खाली आहे आणि भांडी अशी पालथी लावली की मग पाणी सगळं असं व्यवस्थित धुवून घेतं पाण्याने. आणि जर आपण असं अशी भांडी लावली तर भांडं व्यवस्थित धुतलंच जाणार नाही, कारण ह्या फॅनमधून खालून पाणी येतं. मग असं वरती तर सगळं जसंच्या तसं राहणार आणि पाणी साठणार ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भांडी अशी उलटी लावावी लागतात. जास्त खरकटी भांडी असतात, काही काळ्या झालेल्या कढई वगैरे खाली लागतं, जेव्हा कधी कधी आपण स्वयंपाक बनवतो भाजीचं खाली चिटकतं, तर ते एवढं सुद्धा व्यवस्थित म्हणजे मशीनमध्ये निघत नाही. मग आपल्याला ते थोडं हाताने घासून टाका, मशीनमध्ये लावावी लागतात ती भांडी. कडक वगैरे असतं ना ते जास्त निघत नाही मशीनमध्ये. बस एक एवढं त्याचं डिसएडव्हान्टेज आहे, बाकी सगळे त्याचे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत. आता चालू करायची आपल्याला. चालू जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, वरतून हे बटन चालू करायचं. इथे आहे पॉवरचं बटन, नंतर प्रोग्राम सिलेक्ट करायचा जो पाहिजे तो. आता हा नाईन्टी मिनिट्सचा प्रोग्राम मी सिलेक्ट करते. इथे कोणतंही red notification, red light on दिसत नाहीये ह्या दोघांमध्ये, कारण कारण आपण रिन्स लिक्विड आणि सॉल्ट दोन्हीही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे लाईट ऑन नाहीये. पण जेव्हा रिन्स लिक्विड संपतं तेव्हा ही लाईट ऑन होते, जेव्हा सॉल्ट संपतं तेव्हा ही लाईट ऑन होते चालू केल्यानंतर. आणि इथे प्रोग्राम सिलेक्ट केल्यानंतर बस स्टार्ट करायची मशीन. आवाज आला.
असा आवाज येतो मशीन चालू झाल्यानंतर. बस फक्त स्टार्टिंगला असा आवाज येतो, आतमध्ये फिरत असतो फॅन वगैरे म्हणून, नंतर आवाज अजिबात येत नाही मशीनचा. आणि काहींना असा प्रश्न पण असतो की भांड्यांचा आवाज येतो का जेव्हा मशीन तुम्ही चालू करता तेव्हा, तर अजिबात नाही. भांडी एकदम व्यवस्थित लावलेली असतात म्हणून भांड्यांचा आवाज सुद्धा येत नाही. तर या मशीनमध्ये कोणती कोणती भांडी चालतात, तर ग्लासची भांडी चालतात, स्टीलची चालतात, मायक्रोवेव्ह साठी जी आपण यूज करतो प्लॅस्टिकची भांडी ती सुद्धा ह्याच्यामध्ये चालतात, सिरॅमिकची भांडी चालतात, एवढी सगळी भांडी ह्याच्यामध्ये चालतात लावली तर. पण कोणती चालत नाहीत भांडी, तर ॲल्युमिनियम चालत नाही, आयर्न चालत नाही म्हणजे लोखंडाची, आणि प्लॅस्टिकची भांडी चालत नाही, नॉनस्टिकची भांडीसुद्धा चालत नाहीत, आणि वूडची भांडी म्हणजे लाकडाची भांडी असतात चमचे वगैरे, तर ते सुद्धा चालत नाही, पोळपाट पण चालत नाही, लाटणं पण चालत नाही. आता भांडी वॉश करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशी भांडी क्लीन होतात ते. आता चालू आहे मशीन.
तर आता आपली ही dishwasher मशीन झालेली आहे. चला आपण बघूया त्यातली भांडी कशी निघाल्यात. किती सुंदर आणि चकाचक निघाल्यात बघा ही ताटं आणि वरती हे सगळं खूप अशी शायनिंग देतात भांडी आणि खूप सुंदर निघाल्यात. हे बघा ही काचेची ग्लास. तुम्हाला वाटत असेल की काचेची ग्लास फुटतात, तर अजिबात नाहीये, काचेची ग्लास फुटत नाही. आणि मी आता तुम्हाला सगळे भांडे काढून दाखवते.
हे बघा भांड्यांना कशी छान चमक आली आहे, मस्त चमकतायत.
आणि खरंच मशीन खूप युजफुल आहे आणि खूप छान भांडे निघाले. म्हणजे आपण हाताने घासल्यावर सुद्धा एवढी चकाचक निघत नाही, एवढी मशीनमध्ये एवढी मशीनमध्ये छान निघतात. एकही भांडं असं तेलकट आणि हो मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेलकट भांडे एकदम चकाचक निघतात. तेलकट तेलकटपणा भांड्याला अजिबात राहत नाही. आता तुमच्या समोरच आहे सगळी भांडी कशी क्लीन निघाल्यात हे बघा. आणि बघा हे हे ग्लास स्टीलचा आहे पण आतमधून त्याला तांब्याची कोटिंग आहे आणि खूप छान असं क्लीन निघालं हे ग्लास. म्हणजे याच्यामध्ये तांब्याची भांडी, स्टीलची, काचेची एकदम क्लीन निघतात. फक्त लोखंडाची भांडी नाही चालत आहे आणि ॲल्युमिनियमची भांडी नाही चालत आहे, कारण त्याची कोटिंग निघून जाते. एवढी सुंदर असे खूप छान. आता हे हे ग्लास आपण हाताने सुद्धा आपल्याला एवढं क्लीन निघणार नाही, एवढं क्लीन निघाले तुमच्या समोरच आहे. आणि dishwasher खूप युजफुल आहे. नक्कीच तुम्हाला हवे असेल तर जरूर ह्याच कंपनीची घ्या. आम्ही तर एक वर्ष झालं यूज करतोय, खूप छान आहे. आणि हो, आमची ही दोन वेळची भांडी आहेत. आम्ही दुपारची आणि रात्रीची भांडी एकत्र लावतो, म्हणजे किती युजफुल आहे बघा. दोन्ही वेळची भांडी याच्यामध्ये बसतात. आमच्या घरामध्ये पाच माणसं मोठी आहेत आणि आल्या धरून सहा, म्हणजे आमच्या घरामध्ये सहा माणसं प्लस दुपारी सहा आणि संध्याकाळी सहा, अशी बारा माणसाची भांडी ह्या dishwasher घासून होतात. आणि ती एकदम क्लीन, एकही भांडं तुम्हाला असं कुठे एक खराब वगैरे किंवा खरकटं राहिलेलं दिसणार नाही. आणि हे काचाची सुद्धा ग्लास बघा एकदम क्लीन निघाले, किती सुंदर आणि छान चमकतायत.
शेगडीच्या डिशा सुद्धा ह्या मशीनला लावल्या होत्या, त्या सुद्धा एकदम क्लीन निघाल्यात. म्हणजे खूप युजफुल मशीन आहे आणि तुम्ही नक्कीच घ्या. आपला वेळही वाचतो आणि भांडी चकाचक निघतात, अजिबात खरकटं कुठं काय खराब बिराब राहत नाही. हे बघ, तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. खूप छान अशी मशीन आहे आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.